नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारा कैरीचा मुरंबा. आंब्याचा सीझन संपल्यानंतर बऱ्याच वेळी असं होतं की आपल्याला कैरी खाण्याची इच्छा होते, तर त्यावेळेस मग आपण असा मुरंबा बनवून ठेवला किंवा कैरीचं लोणचं बनवून ठेवलं ना, तर आपल्याला झटपट असा मुरंबा किंवा लोणचं काढून खाता येतं. हा मुरंबा तुम्ही चपातीबरोबर, त्याचबरोबर पराठ्यांबरोबर, तसेच ब्रेडला लावून खाऊ शकतात. खाण्यासाठी खूप चवदार लागतो आणि ही कृती खूप झटपट होते. चला तर मग वेळ न वाया घालवता ही रेसिपी कशी बनवली ते बघूया. मुरंबा बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो राजापुरी कैरी घेतलेली आहे. तुम्ही राजापुरी घेऊ शकता किंवा तोतापुरी घेऊ शकता. तसेच ही कैरी मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली, कारण आंबा हा मुळात उष्ण असतो आणि पाण्यात ठेवल्याने ना त्याची उष्णता कमी होते. तुम्ही इतका वेळ जर देणार नसाल ना तर कमीत कमी अर्धा तास तरी पाण्यात भिजत ठेवा, कारण त्यावरती जी घाण वगैरे धूळ बसलेली असते ती निघून जाते. त्याचबरोबर कैरीच्या देठाकडे चीक असतो तो सुद्धा निघून जातो. तर कमीत कमी अर्धा तास पाण्यात तुम्ही ही भिजत ठेवा. नंतर ही पाण्यातनं काढून स्वच्छ कापडाने पुसून घ्या. आता कैरी निवडताना कशी निवडायची, तर मुरंब्यासाठी अगदीच कडक कैरी निवडायची. मग मुरंबा असो किंवा लोणचं असो, अतिशय कडक कैरी निवडायची. आता आपण यावरची सालं काढून घेणार आहोत आणि त्याचबरोबर कैरीची देठंसुद्धा काढून घेणार आहोत. तर चला आधी आपण ह्या कैरीची सालं काढून घेऊया. आणि अशा पद्धतीने सालं काढली ना की मुरंबा झटपट तयार होतो. आणि हो, मुरंबा झाल्यानंतर काचेच्या अगदी स्वच्छ बरणीत हा मुरंबा ठेवला ना तर वर्षभर टिकतो. तुमच्या घरात जर लहान मुलं असेल ना तर त्यांना टिफिनला देण्यासाठी सुद्धा हा मुरंबा खूप चांगला आहे. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा, तुम्हाला हा मुरंबा नक्कीच आवडेल. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण सगळ्या कैऱ्यांची सालं काढून घेणार आहोत. आता हिची देठंसुद्धा कापून घ्यायची. त्यानंतर ह्या कैरीचे आपण बारीक बारीक काप करणार आहोत, म्हणजे खूप बारीक पण नाही, अगदी मीडियम काप करणार आहोत. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपण कैरीचे काप करून घेतले. फार बारीक पण नाही आणि खूप जास्त मोठे पण नाही. अशा पद्धतीने मीडियम आकाराचे आपण काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एका कढईत आपण पाणी तापायला ठेवलं आणि आता यात संपूर्ण कैरीचे काप आपण टाकून घेऊया. कैरी टाकून झाली ना की यात अगदीच थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याचबरोबर पाव चमचा आपण हळद टाकून घेऊया. आणि हो, जर तुम्ही मुरंबा उपवासाला खात असेल ना तर मीठ आणि हळद स्किप करा, म्हणजे नाही टाकली तरी चालेल. पण तुम्ही जर इतर वेळी खाणार असाल ना तर मीठ आणि हळद नक्कीच टाका. आणि ही कैरी दोन ते तीन मिनटं आपण पाण्यामध्ये शिजवून घेऊ. प्रत्येक रेसिपी अगदीच सोप्यात सोपी करून सांगण्याचा मी प्रयत्न करत असते, त्यामुळे ह्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर कमेंट करायला मात्र विसरू नका, कमेंट मात्र खूप कमी येतात. तीन ते चार मिनिटांनंतर कैरी चेक करून बघायची, ती थोडीशी मऊसर झाली की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर कैरीतलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं. आणि हे बघा, अशा पद्धतीने मी एक जाळी ठेवलेली आहे, जाळीत संपूर्ण कैरी ओतून घेतली आणि ह्यातलं पाणी वेगळं करून घेतलं. हे पाणी तुम्ही फेकून न देता ह्या पाण्याची तुम्ही कढी बनवू शकता, त्याचबरोबर वरणात सुद्धा टाकू शकतात, वरणाची चव सुद्धा वाढते. आता आपण कैरीकडे वळूया. तर कैरी गरम असतानाच यात साखर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर थोडी जास्त टाका आणि कमी गोड हवं असेल म्हणजे मुरंबा आंबट गोड हवा असेल तर थोडीशी कमी टाकली तरी चालेल. पण माझी कैरी बऱ्यापैकी आंबट होती म्हणून मी थोडी जास्त साखर टाकली. त्यानंतर यावरती झाकण ठेवूया. एक दहा मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. आणि हे बघा, गरम कैरी असल्यामुळे साखर व्यवस्थित वितळली गेली आणि तिचं पाणी सुटलेलं आहे. आता मुरंब्यासाठी आपल्याला वेगळ्या पाकाची गरज पडणार नाही, म्हणजे आपल्या कामात आणि वेळेत दोघांमध्येही बचत झाली. त्यानंतर ही कढई आपण गॅसवरती ठेवूया आणि ही कैरी कितपत शिजवायची, एकतर ट्रान्सपरंट होईपर्यंत किंवा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवली की लगेचच ह्यात दोन ते तीन दालचिनी टाकून घ्यायची, त्याचबरोबर तीन ते चार लवंगा आणि दोन ते तीन हिरव्या वेलच्या मी कुटून घेतलेल्या आहेत त्या टाकून घेऊया. त्याचबरोबर थोडंसं केसरच्या काड्या आहेत त्यासुद्धा मी टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर केसर टाका, नाही टाकलं स्किप केलं तरी चालेल. आणि हे बघा, केसरच्या काड्यांनी एकतर स्वाद खूप छान येतो आणि मुरंब्याचा कलरही खूप छान येतो. तर असेल तर नक्कीच केसरच्या काड्या टाका. आणि आता आपल्याला ही कैरी एक तारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायची किंवा ट्रान्सपरंट होईपर्यंत कैरी शिजवून घ्यायची आणि ह्या प्रोसेसला आपल्याला दहा ते पंधरा मिनिट लागणार आहे. उकळ आल्यानंतर तुम्हाला हे असे वरती बुडबुडे दिसत असतील, हे बघा.
फेसाळलेला असेल किंवा बुडबुडे दिसत असेल, हा कैरीमधल्या पाण्याचा अंश असतो किंवा साखरेचं पाणी असतं आणि हे संपूर्ण बुडबुडे जाईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि असं केलं ना की आपला मुरंबा वर्षभर आरामशीर टिकेल. ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद गॅसवरती करायची आहे आणि मधून मधून हलवायचं आहे, कारण कैरी कधी कधी साखरेमुळे खाली लागते. आणि हे बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर आपली कैरी छानपैकी शिजलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, रंग अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे कैरीचा. पण तरीही हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते, पण तरीही जर तुम्हाला चेक करायचं असेल ना तर अजून एक पद्धत आहे. तर थोडासा पाक एका प्लेटमध्ये घेऊया आणि हा थंड करून घेऊया. पाक थंड झाला ना की ह्याची आपण तार चेक करून बघायची आणि अशा पद्धतीने जर एक तारी पाक होत असेल ना तर आपला मुरंबा परफेक्ट झालेला आहे. आता गॅस बंद करूया. त्यानंतर हा मुरंबा हवा बंद अशा काचेच्या स्वच्छ बरणीत ठेवूया. तुमचा मुरंबा वर्षभर आरामशीर टिकेल. बघा किती सोपी पद्धत आहे आणि किती झटपट हा मुरंबा होतो. आपला मुरंबा तयार झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता हा एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेऊया. अशा पद्धतीने आपला वर्षभर टिकणारा कैरीचा झटपट मुरंबा तयार झालेला आहे. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त आणि झटपट रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.